राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची एकशे एकोणपन्नासवी जयंती दिनांक तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता नाशिक शहरातील मेन रोड येथील राष्ट्रसंत गाडगेबाबा पूर्णाकृती पुतळा स्मारक स्थळावर साजरी करण्यात आली. नाशिक शहर परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने व समस्त समाज बांधवांच्या वतीने या जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मेन रोड येथील पुतळ्याजवळून परीट धोबी समाज बांधवांनी पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत भव्य शोभायात्रा काढली. या यात्रेत श्रीकुमार निलेश सगर व माऊली शिंदे यांनी संत गाडगेबाबा यांची वेशभूषा करत शोभायात्रेचे आकर्षण वाढवले. यावेळी महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र खैरनार, सुधीर खैरनार, उत्सव समितीचे प्रमुख वसंत जाधव, शहराध्यक्ष संतोष निकम, नाशिक पूर्व महानगरपालिका विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा यांचे पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा हे भजन सादर केले. मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात यावेळी जोरदार जय जयकार करण्यात आला. याप्रसंगी शिक्षक व जिल्ह्यातील परीट धोबी समाज बांधव व विविध संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ समाजबांधव, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे राजेंद्र निकम, महेश गवळी, उल्हास लोंढे, राजेंद्र जाधव, रवी बोरसे, बापू इशी, भगवान वाघ, दगू राऊत, अशोक बस्ते, निलेश सगर, राहुल रंधे, प्रसाद सोनवणे, गणेश निकम, विजय रंधे, सागर निकम आदींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. मिष्टान्न वाटप करून यावेळी जयंती सोहळ्याचा समारोप झाला. सातबारा न्यूज, किशोर बस्ते, नाशिक.
गोपाला गोपाला देव गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.